राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील शहर महिला सरचिटणीस सीमा गोसावी यांनी शेकडो महिला तसेच कार्यकर्त्यांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आहे. गेल्या चार वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात कुठलीही समस्या सुटत नसल्याने महिला सरचिटणीस सीमा गोसावी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर उपाध्यक्ष आशिष सपकाळे यांच्या हस्ते जळगाव शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शहर महिला सरचिटणीस सीमा गोसावी यांच्यासह शेकडो महिला व तरुणांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस शहर महिला सरचिटणीस यांच्यासह कार्यकर्त्यांचा मनसेत प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून खिंडार पडले आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मनसे महिला कार्यकर्त्यांचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित साहेब ठाकरे यांचा.
राष्ट्रवादीकडनं आपल्याकडे या ठिकाणी प्रवेश सोहळा पार पडलेला आहे. ज्या महिलांनी आज प्रवेश केलेला आहे त्या महिलांचे शेकडो प्रश्न आहेत आणि ह्या सीमाताई गोसावी यांनी राष्ट्रवादीमध्ये चार वर्ष कमीत कमी काम केलेलं आहे. चार वर्षामध्ये त्यांची कुठलीही समस्या सुटलेली नाही. त्यांनी दोन दिवसापूर्वी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी मला सांगितलं की आमच्या अशा अशा समस्या आहेत. त्यांना सांगितलं तुमचा काय विचार आहे, तर ते म्हणत राजसाहेबांचे विचार आम्हाला आवडतात आणि त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन त्यांनी आज आशिष भाऊच्या नेतृत्वाखाली मनसेत पक्षप्रवेश केलेला आहे आणि याच्यानंतर त्यांची जे काही अडचणी असतील ते आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने त्यांच्या कार्याला नमन करत त्यांच्या कार्याला नमन करत आज शेकडो महिलांनी या ठिकाणी म मनसे जळगाव शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. गोसावीताई आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते अगोदर मा राष्ट्रवादी पक्षामध्ये सरचिटणीस म्हणून होते. त्यांनी राजसाहेबांच्या कामाला, जळगाव शहरातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांच्या कामाला त्यांनी नमन करत त्यांनी जळगाव शहरामध्ये मनसेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्यासोबत त्यांनी शेकडो महिला या सध्या त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अशी ग्वाही दिली जाते की जळगाव शहरातल्या समस्या जे मनसे सोडवते ते कोणताच पक्ष सोडवला जात नाही आणि त्यांचा कोणताही प्रॉब्लेम असो, समस्या असो, मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना केव्हाही तत्पर राहील अशी मी मनसेतर्फे ग्वाही देतो.
अगोदर अ, राष्ट्रवादीमध्ये कामाला होते. पहिले ते पक्षांमध्ये काम केलं मी, पण अ, तिथं अ, भरपूर अ, समस्यांना मी अ, तिथं निवेदन केलं, तरी पण अ, त्यांनी काही दखलंदाजी नाही घेतली, म्हणून मला मनसेमध्ये प्रवास करायला प्रवेश अ, केला मी आज. तर अ, आशिष दादा त्यांच्या न- नेतृत्वाखाली मला आज प्रवेश करायला मिळाला इथं आणि त्यांना मी सर्व समस्या सांगितलेल्या आहेत, तर ते सहकार्य म्हणजे सहकार्य करण्यासाठी ते उपस्थित राहणार आहेत आणि त्यांनी आता अ, दखलंदाजी पण केलेली आहे. आता माझ्यासोबत शेकडो महिलांनी पण प्रवेश केलेला आहे मनसेमध्ये आणि आम्ही असंच अ, राज ठाकरे साहेबांना सहकार्य करायचं परिपूर्ण प्रयत्न करू.
नाव तुमचं?
सीमा गोसावी.